नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Nikam's Gurukulमध्ये. तर आज आपण पोलीस भरतीवरचे गणिताचे 25 प्रश्न बघणार आहोत. तर फक्त बघणार नाही, तर याला कमीत कमी वेळेत व कमीत कमी कॅल्क्युलेशनमध्ये कसं सोडवता येईल हे बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता सुरू करूया. प्रश्न पहिला काय आहे, तर एका वस्तूची किंमत 20% वाढवून नंतर 25% कमी केली तर टक्केवारीमधील बदल किती? सर्वात पहिला 20% वाढवले म्हणजेच थोडक्यात 100ची वस्तू केली 120ला. नंतर त्यांनी काय केलं, नंतर 25% कमी केली म्हणजेच 100ची वस्तू केली 75ला. 20% वाढवली म्हणजे 100ची केली 120ला. 25% कमी केली याचा अर्थ 100ची केली 75ला. याला जर आपण सोडवलं तर किती येणार आहे, 25 त्रिक 75, 25 चौक 100, त्यानंतर 0ला 0 कॅन्सल, 5 बे पंचे 10, बे सख्ख 12, अंशांशाचा गुणाकार 6 त्रिक 18 छेद 5 चौक 20. आता मला सर्व टक्केवारीमध्ये पाहिजे. टक्केवारीमध्ये काय असणार, तर छेद 100 असणार, पण या ठिकाणी छेद 20 आहे म्हणजे याला मी 5 ने गुणणार. छेदामध्ये 5 ने गुणले याचा अर्थ अंशामध्ये पण 5 ने गुणणार, तर किती येणार, 20 5 100, 18 पंचे 90. 100 पासून 90 झाले म्हणजे 10% कमी झाले, 10% घट झाले. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, 10% घट. पुढचा प्रश्न, एका संख्येचा 40% म्हणजे 360 असल्यास ती संख्या किती? ती संख्या आपल्याला माहित नाही, त्यामुळे त्याला एक्स मानलं. याचे किती टक्के, तर 40%. 40 छेद काय येणार, 100 येणार, बरोबर. याची किंमत किती सांगितली त्यांनी, तर 360 सांगितले. हे जर सोडवलं, 0ला 0 कॅन्सल, एक्स आहे तसं 4 जाणार भागायला, 360 भागिले 4 गुणिले 10, 4 नव्वे 36, शिल्लकीत राहिलं 90 गुणिले 10 बरोबर उत्तर किती येणार, 900. म्हणजेच ती संख्या कोणती आली, तर ती संख्या आली 900, ऑप्शन बी. तुम्ही स्वतः सोडवायचा प्रयत्न करा, व्हिडिओ पॉज करून कमेंटमध्ये उत्तर करा. माझी अपेक्षा आहे तुम्ही सोडवला असेल. बघू, एका माणसाने एखाद्या वस्तूला 20% तोट्याने विकले तर ती वस्तू 600 रुपयांनी जास्त किमतीत विकली असती तर त्याला 10% नफा झाला असता. म्हणजेच एक वस्तू आहे, तिची किंमत समजा 100x आहे, याला मी 20% तोट्याने विकलं म्हणजे कितीला विकलं, 80x ला विकलं. समजा तीच वस्तू जर मी अधिक 600 रुपये, यामध्ये 600 रुपये ऍड करून विकलं असतं तर त्यामध्ये 10% नफा झाला असता, म्हणजे ती वस्तू गेली असती 110. यामध्ये एकूण कितीचं अंतर आहे, तर यामध्ये 30x अंतर आहे. हे 30x अंतर कशामुळे पडलं, तर हे 600 रुपये आपण जे वाढवले त्यामुळे 30x अंतर पडलं. म्हणजेच या 30x ची किंमत किती आहे, 600 रुपये. म्हणजेच या 30x ची किंमत 600 रुपये. तर मला या 100x ची किंमत काढायचं आहे. मग कसं काढणार, तर 30x बरोबर 600 असेल तर x बरोबर किती येणार, 600 भागिले 30.
किती येणार? 0 0 कॅन्सल, 3 दुने 6, एक्सची किंमत आली 20 रुपये. तर 100 एक्सची किंमत किती येणार? 100 एक्स बरोबर 20 गुणिले 100 म्हणजे किती आलं? 2000 रुपये. उत्तर क्रमांक ऑप्शन बी 2000 रुपये. पाचवा प्रश्न, एखादी कामगारांची टीम एखादे काम 15 दिवसात पूर्ण करते. किती दिवसात पूर्ण करते? 15 दिवसात पूर्ण करते. जर कामगारांची संख्या 25% वाढवली तर काम किती दिवसात पूर्ण होईल? तर सुरुवातीला 15 दिवसात पूर्ण करते, 25% वाढवले म्हणजेच 100 कामगार होते त्याचे केले 125. उदाहरणार्थ मांडले मी 100% झाले 125%. ठीक आहे, हे सोडवलं किती येणार? 25 5 125, 25 चौक 100, 5 3 15, शिल्लक किती राहिलं? 3 गुणिले 4, 4 त्रिकम 12. उत्तर किती येणार? ऑप्शन ए 12. ठीक आहे, हे मी शॉर्ट ट्रिकने करत आहे. जर कोणाला शॉर्ट ट्रिक समजत नसेल यावर मी पूर्ण व्हिडिओ तयार करणार आहे, ते व्हिडिओ बघून घ्या. पुढचा प्रश्न, एका वर्गात मुलं मुली यांचे प्रमाण 5:3 आहे. मुलं किती आहेत? तर 5x, मुली किती आहेत? तर 3x. जे प्रमाण दिलंय त्याला x मानून घेतलं. जर एकूण विद्यार्थ्यांची संख्या 200 असेल, सध्या मुलं व मुली यांची एकूण संख्या किती आहे? यांची बेरीज केली 5x अधिक 3x किती झाले? 8x झालं. पण ही एकूण संख्या आपल्याला त्यांनी किती सांगितली? तर 200 सांगितली. म्हणजे ह्या 8x ची किंमत किती आहे? तर 200. मग x ची किंमत किती येणार? x बरोबर 200 भागिले 8, x बरोबर येणार 25. x ची किंमत आपल्याला मिळाली. तर मला काढायचं आहे काय? तर मुलांची संख्या. मुलांची संख्या किती आहे? 5x आहे. म्हणजे 5 गुणिले x ची किंमत 25, 25 5 125, म्हणजे मुलांची संख्या किती मिळाली आपल्याला? 125, 125, ऑप्शन बी. एका घनाचा बाजू 5% वाढवली, म्हणजे एक घन आहे त्याची बाजू 5% वाढवली तर घनफळात किती टक्के वाढ होईल? सर्वात पहिला घनफळाच्या घनाचे सूत्र काय? तर बाजूचा घन. बाजू किती टक्क्याने वाढवली? तर 5% वाढवली. म्हणजे समजा सुरुवातीला बाजू असेल 100 तर वाढवली ती 105 केली. याचा आपल्याला घन करायचा आहे. उदाहरणार्थ बघा, घन करायचा याचा अर्थ 3 वेळा गुणाकार. 100ची गोष्ट 105 केली, 100ची बाजू 105 केली, 100ची बाजू 105 केली. त्याचा भागाकार केला किती येणार? 20 21 20 21 21 छेद 20. 20चा घन आहे 8000, 21चा घन आहे, 21चा गुणाकार केला, 21चा वर्ग 441 गुणिले 21, 21 एक्के 21, 8 2 21 चौक 84 आणि 2 86, 8 4 8, 21 चौक 84 आणि 2 92, सॉरी 8 92, म्हणजे किती झालं? 92 61 झालं. आता मला याची टक्केवारी काढायची. कसं काढणार?
9261 भागिले 8000 गुणिले 100, टक्केवारी काढताना गुणिले 100. 2 0 2 0 कॅन्सल, शिल्लक राहिला 1 0. 8 न भागलं 8 1 8, 8 1 8 उरले 1, 8 1 8 उरले 4, 8 पंचे 40 उरले 6, 8 7 56 उरले 5, 8 पंचे 40, 8 6 48. 7 नंतर 1 सोडून पॉईंट येणार इथं, म्हणजे किती येणार 115.76. 100 पेक्षा किती जास्त आहे तर 15 जास्त आहे. किती जास्त आहे? 15.76 जास्त आहे, म्हणजे किती येणार 15.76%. ऑप्शन ए 15.76%. एखादे काम ए एकटा 12 दिवसात करतो. ए किती दिवसात करतो? 12 दिवसात. बी एकटा 18 दिवसात करतो. बी किती करतो? 18 दिवसात. तर आपल्या दोघी मिळून किती दिवसात काम करतील काढायचं आहे. ए अधिक बी किती दिवसात करतील काढायचं आहे. सगळ्यात पहिला यांचा मला LCM काढावा लागणार. ज्यांना LCM कसा काढायचा माहित नाही त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्यांनी जाऊन बघा. LCM काढायचा आहे. या दोघांचा LCM येणार आहे 36, म्हणजेच ए तर दिवसाला किती काम करणार? 3 एकक काम करणार. आणि बी किती दिवसाला किती एकक काम करणार? तर 2 एकक काम करणार. ए दिवसाला 3 एकक करणार, बी दिवसाला 2 एकक करणार व दोघे मिळून दिवसाला किती एकक काम करणार तर 5 एकक काम करणार. एकूण काम आहे 36, दोघे मिळून दिवसाला किती 5 एकक काम करतात. यांचा जर भागाकार केला 5 7 35, 5 दुने 10, तर भागाकार आला यांचा 7.2, म्हणजेच ए व बी ते काम 7.2 दिवसात पूर्ण करतील. ऑप्शन बी 7.2. पुढचा प्रश्न, <clears throat> एका वस्तूची किंमत 640 आहे. जर GST 18% असेल तर एकूण बिल किती? वस्तूची किंमत आहे 640, यावर मला 18% GST काढायचं आहे. 18% GST तर किती येणार याचा 18%? 0 0 कॅन्सल, गुणाकार 18 चौक 72, 18 8 आणि 115 आलं आणि 1 सोडून पॉईंट, म्हणजे हा झाला फक्त आपला, हा झाला GST. हा फक्त GST झाला, पण आपल्याला काढायचं आहे काय? एकूण बिल पाहिजे. एकूण बिल कसं होणार? त्याची खरी किंमत किती आहे? 640 अधिक वर एक्स्ट्रा भरावं लागणार GST किती आहे? 115.2. यांची बेरीज केली किती आलं? 755.2. म्हणजे एकूण बिल किती येणार? 755.2 रुपये. एका चौरसाचे क्षेत्रफळ 225 चौरस मीटर असेल तर त्याची बाजू किती? सर्वात पहिला चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे? तर बाजूचा वर्ग. आता चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला दिले 225. 225 हा कुणाचा वर्ग आहे? तर हा 15चा वर्ग आहे. म्हणजे याचा अर्थ बाजू किती येणार आहे? बाजू आपल्याला किती मिळाली? 15 मीटर. बाजू किती मिळाली? 15 मीटर. पुढचा प्रश्न, ट्रेन ए चा वेग 80 किमी प्रति तास आणि ट्रेन बी चा वेग, ए चा वेग किती आहे? तर 80 किलोमीटर पर आवर, बीचा वेग 60 किलोमीटर पर आवर, बीचा वेग 60 किलोमीटर पर आवर आणि या दोन ट्रेन विरुद्ध दिशेने येतात. दिशा कोणती आहे? विरुद्ध. सर्वात जास्त महत्वाचं आहे विरुद्ध की समान दिशा, सांगतो का महत्वाचं आहे. येताना 3 तासात भेटतात, म्हणजे टाइम किती असणार आहे? 3 तास. 3 आवर. आता मला अंतर माहित नाही, अंतर काढायचं आहे. अंतरला मांडलं एक्स. ट्रेन येतात विरुद्ध दिशेने, जेव्हा ट्रेन विरुद्ध दिशेने येतात तेव्हा यांची होणार बेरीज आणि समान दिशेने येत असतील तर यांची होणार वजाबाकी. विरुद्ध दिशेने येतात त्यामुळे यांची बेरीज झाली. किती आलं? 80 अधिक 60 किती आलं? 140 किलोमीटर पर आवर आलं. तर अंतर छेद वेग बरोबर वेळ असणार आहे. तर वेळ किती आहे? 3 तास आहे. म्हणजे अंतर बरोबर 3 गुणिले 140, अंतर बरोबर 420 किलोमीटर. अंतर किती आलं? 420 किलोमीटर. ज्यांना हे शॉर्ट ट्रिक समजत नाहीत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे शॉर्ट ट्रिक कसे वापरायचे याच्यावर एक व्हिडिओ बघून याच्यावर व्हिडिओ करणार आहे, तर ते नक्की बघा. एक व्यापारी वस्तूला 25% नफ्यावर विकतो. जर क्रय किंमत 480 रुपये असेल तर विक्री किंमत किती? वस्तूची किंमत किती आहे? 480. याच्यावर मला 25% नफा म्हणजेच 125 छेद 100 किती येणार मग याचं? 0 0 कॅन्सल, 5 2 10, 25 24, 25 गुणिले 24 किती आलं? तर 600 रुपये. म्हणजे याचं उत्तर किती? 600 रुपये. काय केलं? वस्तूची खरी किंमत, क्रय किंमत, 25% नफा म्हणजे 100ची गोष्ट 125ला विकली. तोटा असेल तर वजा करणार, नफा असेल तर अधिक करणार. 125ला विकली, सोडवलं, उत्तर किती आलं? 600. म्हणजेच 480 रुपयाची वस्तू कितीला विकली? 600 रुपयाला विकली. एखाद्या संख्येच्या 3 पटातून 40 वजा केल्यास उत्तर 50 येते, तर ती संख्या किती? एक तर आपल्याला संख्या माहित नाही, त्यामुळे ती संख्या मांडली आपण एक्स. याच्या 3 पटातून 3 पट म्हणजे काय होणार? ह्याला गुणिले 3, 3 एक झालं. याच्यातून 40 वजा केलं, वजा 40 केलं, तर ती संख्या किती आली? 50 आली. तर त्या संख्येची किंमत आली 50. हे आपल्याला सोडवायचं आहे. हे वजा 40 बरोबर चिन्हाची या साईडला गेलं, काय होणार आहे? अधिक 40. या साईडला काय होणार? अधिक 40. म्हणजे 3x बरोबर 50 अधिक 40, म्हणजे 3x बरोबर किती येणार? 90 येणार. हा 3 आणि x मध्ये कोणती क्रिया तर गुणाकार आहे, त्यामुळे या साईडला गेला होणार भागाकार. X बरोबर 90 भागिले 3, x बरोबर आलं 30. x ची किंमत आपल्याला मिळाली 30, म्हणजे ती संख्या कोणती आली? 30 आली. Option A. एका मुलाने 15,000 रुपये 10% वार्षिक साध्या व्याजाने 3 वर्षासाठी गुंतवले, व्याज किती येईल?
रक्कम किती आहे? 15,000 रुपये. सर्वात पहिला व्याज कोणतं आहे? तर हे साधं व्याज आहे. कोणतं व्याज आहे? साधं व्याज. टक्केवारी किती आहे? 10% आणि किती? 3 वर्षासाठी. साधं व्याज असेल तर टक्केवारी गुणिले वर्ष छेद 100 किती येणार मग? 2 0 2 0 कॅन्सल, 15 गुणिले 10 त्रिक 30, 15 त्रिक 45, म्हणजे व्याज किती येणार? तर 450 रुपये येणार. Option A. पुढचा प्रश्न, एक गाडी 50 किमी अंतर 40 मिनिटात पार करते, गाडीचा वेग किती? अंतर किती आहे? तर 50 किमी. किती वेळात पूर्ण करते? तर 40 मिनिटात. एका तासात किती मिनिटं असतात? तर 60 मिनिटं असतात. एवढंच आपल्याला सोडवायचं आहे. 0 0 कॅन्सल, पुढे 6 पंचे 30 छेद 4 किती येणार? 4 सत्ते 28, 4 पंचे 20, 75 kilometre per hour. Option A 75 किमी प्रति तास. पुढचा प्रश्न, एका कोनाचा पूरक कोन 40 अंश असेल तर मूळ कोन किती? सर्वात पहिला पूरक कोन म्हणजे काय? पूरक कोन म्हणजे काय? ज्या कोनांची बेरीज 180 अंश असते त्याला आपण पूरक कोन म्हणतो. प्रश्नामध्ये थोडं एरर आहे. एका कोनाचा पूरक कोन 140 अंश असेल तर मूळ कोन किती असा आहे? तर पूरक कोन म्हणजे काय? ज्या कोनांची बेरीज 180 अंश असते त्यांना आपण पूरक कोन म्हणतो. एक कोन आपल्याला दिला आहे 140 अंश, दुसरा कोन आपल्याला माहित नाही, म्हणजे काय ना 140 अंश अधिक एक्स बरोबर 180 असणार आहे. एक्स ची किंमत किती येणार आहे? 180 वजा 140 अंश. एक्स ची किंमत किती मिळाली? 40 अंश. म्हणजे दुसरा मूळ कोन किती असणार आहे? तर 40 अंश असणार आहे. प्रश्नामध्ये थोडं एरर होतं, पूरक कोन 140 अंश पाहिजे. एखाद्या वस्तूची क्रय किंमत 500 आणि विक्री किंमत 650 असल्यास नफा टक्केवारी किती? नफा म्हणजे काय असतो? नफा म्हणजे विक्री किंमत 650 वजा क्रय किंमत कॉस्ट प्राइस 500 किती येणार? 150 रुपये नफा. आता हा जो नफा असतोय तो कशावर धरायचा? तर हा नफा जो आपण पैसे गुंतवलेत म्हणजे क्रय किंमत आहे त्याच्यावर असतो. म्हणजे कसं येणार? 150 भागिले क्रय किंमत 500 गुणिले काढायची आपल्याला टक्केवारी गुणिले 100 किती येणार? 2 0 2 0 कॅन्सल, 150 भागिले 5 30%. उत्तर काय आणायचं? तर ऑप्शन ए 30%. सर्वात पहिला नफा काढला 150 रुपयाला. हा नफा कुणावर होणार? तर हा नफा होणार क्रय किमतीवर, म्हणजे 150 भागिले 500 आणि याची काढायची आपल्याला टक्केवारी, त्यामुळे गुणिले 100 तर किती येणार आहे? 30%. 150 विद्यार्थ्यांपैकी 40% विद्यार्थी परीक्षा उत्तीर्ण झाले नाहीत. किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले?
विद्यार्थी संख्या आहे 150, यातले 40% विद्यार्थी उत्तीर्ण झाले नाहीत, म्हणजे याचा अर्थ झाले किती विद्यार्थी? 60% विद्यार्थी उत्तीर्ण झाले. आपल्याला फक्त एवढं सोडवायचं आहे. 0 0 0 0 कॅन्सल, 15 सख्ख 90, म्हणजेच 90 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. म्हणजेच ऑप्शन ए 90 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. एक्सचा 20% बरोबर वायचा 30% असेल तर एक्स व वाय याची गुणोत्तर काढायचं आहे. सगळ्यात पहिला त्यांनी काय म्हणले, एक्सचा 20%, एक्सचा 20% बरोबर वायचा 30%, तर एक्स आणि वायचे गुणोत्तर काढायचं आपल्याला. सगळ्यात पहिला 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल, हे 0 हे 0 कॅन्सल, एक्स वाय गुणोत्तर काढायचं आहे. या वायला इकडे छेदामध्ये आणलं, एक्स छेद वाय बरोबर हे 3 आहे तसं हे 2 गेले इकडे छेदात, तर यांचं गुणोत्तर काय आलं? 3:2 उत्तर येणार, 3:2, ऑप्शन ए 3:2. 22वा प्रश्न, एका टाकीत 1200 लिटर पाणी आहे. पहिल्या पाईपने 12 लिटर प्रति मिनिट आणि दुसऱ्या पाईपने 8 लिटर प्रति मिनिट वेगाने पाणी काढले तर टाकी किती वेळात रिकामी होईल? एकूण किती पाणी आहे? तर 1200 लिटर पाणी आहे. पहिल्या पाईपने किती? 12 लिटर प्रति मिनिट आणि दुसऱ्या पाईपने 8 लिटर प्रति मिनिट, तर एकूण किती मिनिटात टाकी रिकामी होईल? तर एकूण 1200 लिटर भागिले दोन्हींचे एकत्र 20 लिटर प्रति मिनिट किती येणार मग? 60 मिनिटात पूर्ण टाकी रिकामी होईल. 60 मिनिटात टाकी रिकामी होईल. पुढचा प्रश्न, एका संख्येच्या 25% मध्ये 30 अधिक केले तर उत्तर 80 येते, तर ती संख्या किती? संख्या आपल्याला माहित नाही, त्यामुळे एक्स मांडलं. याच्या 25% मध्ये म्हणजे याचं 25 छेद 100 मध्ये 30 अधिक केलं, 30 अधिक केलं तर उत्तर किती येतं? 80 येते. तरी संख्या म्हणजे आपल्याला एक्स काढायचा आहे. सगळ्यात पहिला अधिक 30 तिकडे जाणार, काय होणार? वजा 30. एक्स गुणिले 25 छेद 100 बरोबर 80 वजा 30 किती येणार? एक्स गुणिले 25 छेद 100 बरोबर 50 आलं. तुम्ही पूर्ण सोडवत बसायचं नाही, हे डायरेक्ट 50 घ्यायचं. त्यानंतर काय येणार? एक्स बरोबर 50, 25 जाणार भागायला, 100 जाणार गुणायला. एक्स बरोबर 25 एके 25, 25 दुने 50, 2 गुणिले 100 किती आलं? 200 आलं. म्हणजेच ती संख्या किती आली? 200 आली. ऑप्शन ए 200. पुढचा प्रश्न, एका त्रिकोणाचे कोन 2x 3x x असतील तर x ची किंमत किती? सर्वात पहिला नियम, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज किती असते? 180 अंश असते. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज 180 अंश असते. तिन्ही कोन आपल्याला माहिती आहेत किती आहेत? 2x अधिक 3x अधिक x, म्हणजे किती होणार? 180 अंश बरोबर 6x. आपल्याला काढायचं आहे फक्त x ची किंमत, 6 जाणार मग भागायला, x बरोबर 180 भागिले 6, x बरोबर 30 अंश. x ची किंमत किती मिळाली आपल्याला? 30 अंश मिळाली. पुढचा शेवटचा प्रश्न, एका वस्तूची विक्री किंमत 840 आहे, जर नफा 20% असेल तर क्रय किंमत किती? वस्तूची किंमत आहे, समजा क्रय किंमत आहे x आहे, त्याच्यावर नफा 20% आहे म्हणजे याचं 120 छेद 100, नफा 20% विकलं तर त्याची विक्री किंमत किती झाली 840. तर आपल्याला क्रय किंमत काढायचं आहे म्हणजे काय येणार 840, 120 तिथं भागायला जाणार गुणिले 100, किती येणार 12 84, 700 रुपये उत्तर येणार. उत्तर काय आलं? ऑप्शन ए 700 रुपये. ही सगळे गणित मी शॉर्ट ट्रिकने सांगितले आहेत. जर तुम्हाला पूर्णपणे शॉर्ट ट्रिक शिकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी अशा शॉर्ट ट्रिकचे भरपूर व्हिडिओ घेऊन येणार आहे, तसेच असे सरावाचे प्रश्न देखील घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. Thank you.